काहून का असं झालं आहे?
ते काय ना ते होतं म्हणे.
हा.
डोकं फसलं होतं ना.
ते हाडामध्ये फसलं होतं ना. खूप मारले ग खूप.
अगं बाई, पाय मारत होते का ग तू?
हो म्हणते.
आता बाळाच्या ब्रेनवर इफेक्ट होऊ शकेल, कारण बाळाचं डोकं जे आहे ते पेल्विकमध्ये फसलेलं आहे. आणि सी सेक्शनला गेल्यानंतरही इतका मोठा किस्सा झाला की मी तुम्हाला सांगू शकत नाही. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझी डिलिव्हरी जर्नी.
ओके, सो आता हिला एपिड्युरियल दिलं. एपिड्युरियल म्हणजे एपिड्युरियल, राईट? एक ॲनेस्थेशिया असतो जो स्पाईनमधनं दिला जातो.
ॲनेस्थेशिया.
तर हा जो तुम्हाला एक तार दिसत असेल, ही ॲक्च्युली तिच्या स्पाईनमध्ये टाकलेली आहे आणि त्याच्यामध्ये हे इथनं इंजेक्शन लावून ते ॲनेस्थेशिया देत असतात.
लिहिलं पण आहे पण त्यावर.
आणि मग पुढे काय होतं तर ते लवकरच बघूया.
तर हे जे एपिड्युरल आहे हे मला 16 तास होतं. म्हणजे मला कॉन्ट्रॅक्शन्स येत होते, पण मला ते जास्ती फील होत नव्हते, कारण माझ्याकडे पेनकिलर होतं आणि ते पेनकिलर होतं त्याच्यामुळे माझं जे आहे कॉन्ट्रॅक्शन्स खूप जास्ती चांगल्या पद्धतीने मी तो काळ काढू शकले कॉन्ट्रॅक्शन्सचा. पण इतकं सगळं करूनही 16 तासांचं ते सगळं एपिड्युरल लागून आणि अगोदरचे जेवढे तास होते, तर टोटल 55 तास मी लेबरमध्ये होती. 55 तास मला कळा होत्या आणि इतक्या त्रासानंतर फायनली त्यांनी जेव्हा चेक केलं की सर्व्हिस फक्त 4 सेंटीमीटर ओपन झालेलं आहे आणि आता बाळाच्या ब्रेनवर इफेक्ट होऊ शकेल, कारण बाळाचं डोकं जे आहे ते पेल्विकमध्ये फसलेलं आहे. तर त्यावेळेस त्यांनी मला सांगितले की आता तुला सी सेक्शनसाठी न्यावं लागेल. आणि तुम्हाला सांगते, 18 तारखेची सकाळची वेळ होती, 1 वाजलेला, 2 वाजलेले होते. ते दर 2 मिनिटांनी नर्स येऊन पटकन चेक करायची की बाळाचे ठोके बरोबर आहे का, बाळाचे हृदयाचे ठोके बरोबर आहे का. खूप फास्टली ते चेक करायचे की हलू नको, काय होत आहे, असं सगळं ती विचारपूस करायची. तर आम्हाला कळालं नाही नेमकं हे असे का करतात आहे म्हणून. पण नंतर त्यांनी सांगितले की नाही, आता आपल्याला सी सेक्शनसाठी जावं लागेल. म्हटलं आता इतकं सहन केल्यानंतर सी सेक्शन म्हणजे हे खूप मोठी गोष्ट असते. आणि हे मी फक्त एकटी नाही आहे या संपूर्ण केसेसमध्ये, बऱ्याचशा लोकांमध्ये असं होतं की 4 दिवस 5 दिवस लेबर सहन करत आणि मग त्यांना सी सेक्शनसाठी जावं लागतं. तर हे बऱ्याचशा लेडीजमध्ये होऊ शकतं. आपण मॅक्सिमम ट्राय करत असतो की आपल्या नॉर्मल डिलिव्हरी झाली पाहिजे, पण मी नॉर्मल डिलिव्हरीसाठी 55 तास सहन केलं, पण माझं नाही झालं. तर शेवटी मी सी सेक्शनसाठी गेली आणि सी सेक्शनला गेल्यानंतरही इतका मोठा किस्सा झाला की मी तुम्हाला सांगू शकत नाही. तिथे गेल्यानंतर जसं की मला एपिड्युरल जे आहे अगोदरच्या याच्यामध्ये पेनकिलर आहे, पेनकिलर देत होते आणि ते मला अफेक्ट करत होतं. तिथे जेव्हा मला आतमध्ये नेलं, रजतला इकडे रेडी केलं की आता रजतला, कारण इथे असं आहे की बाळ झाल्यानंतर जे आहे बाळाची नाळ ही बाबांच्या हाताने कट करतात. तर हे खूप म्हणजे मी जेव्हापासून प्रेग्नंट होते तेव्हापासून मी अशी विचार करायची की मी तिथे जाईल, माझी डिलिव्हरी होईल, रजत बाळाची नाळ कट करेल, मग बाळ माझ्याकडे देतील. तर हे मी ऐकून होती इतक्या लोकांपासून, तर माझ्याही मनात तेच स्वप्न मी रंगवत होती. पण मला जेव्हा डिलिव्हरी रूममध्ये आतमध्ये नेलं सी सेक्शनसाठी, तेव्हा सांगितलं की आम्ही एक पडदा ठेवू, पडदा ठेवून रजतला रेडी करू आम्ही इकडे, रजत तुझ्यासोबत राहील आणि रजत जे नाळ वगैरे कट करेल, बाळ तुझ्याकडे देऊ, असं सगळं बाकीचं सगळं कॉन्स्टंट होतं, म्हणजे नॉर्मल डिलिव्हरी आणि सी सेक्शनमध्ये. रजत रेडी झाला आणि मी आतमध्ये होती. आतमध्ये गेल्यानंतर मी तुम्हाला सांगते, मी माझी बॉडी शेक करत होती पूर्ण, म्हणजे मी पूर्ण थरथर थरथर कापत होती. मी बिलकुलही शांत होत नव्हती. त्यावेळेस त्यांनी जेव्हा मला एपिड्युरलमधनं परत ॲनेस्थेशिया दिला, त्यांनी ठरवलं की जे आपल्या स्पायनल कॉर्डमध्ये सी सेक्शनसाठी ॲनेस्थेशिया दिला जातो तो द्यायची गरज नाही आहे, कारण हिला एपिड्युरल लागला, ही यातनंच आपण ॲनेस्थेशिया देऊ. तर तो ॲनेस्थेशिया तेव्हा त्यांनी मला दिला ना, तो वर्कच नाही केला. मला तो स्प्रे मारायचा, थंड स्प्रे मला कम्प्लिटली फील होत होता. जेव्हा एका लेडीजनी माझ्या पोटावर काहीतरी लिक्विड लावलं आणि काहीतरी स्ट्रीप अशी ओढली तर मला खूप जोरात मी किंचाळली. त्यावेळेस त्या ॲनेस्थेशिया टीमला पण कळालं नाही की ॲनेस्थेशिया का वर्क करत नाही आहे. त्यावेळेस जी ॲनेस्थेशिया टीमची जी हेड असते तिला बोलवलं. मग त्या ज्युनियरनी तिला सांगितलं की हिला ॲनेस्थेशिया वर्कच करत नाही आहे. मग ती हेड माझ्या जवळ आली, तिने मला सांगितलं हे बघ आम्हाला नाही माहिती, पण तुला अगोदरचा जो एपिड्युरल देत होतो तिथनं आम्ही ॲनेस्थेशिया द्यायचा प्रयत्न केला, जो जनरली सगळ्यांना अफेक्ट करतो, पण तुझ्या केसमध्ये तो अफेक्ट करत नाही आहे, तुला अजूनही सगळ्या गोष्टी फील होत आहे, तर आता तुला मात्र आम्ही जनरल ॲनेस्थेशिया देऊ. आणि खरंच सांगते, रजत पूर्ण जे किट असते ना डॉक्टरसारखी ती सगळी घालून तयार होता. म्हणजे आई बाहेर बसलेली होती, तितक्यात तिकडनं तो आला तर आईला वाटलं की डॉक्टरच आहे, कारण त्यांनी मास्क वगैरे सगळं आणि बूट वगैरे सगळं घातलेलं. फोटो इथे मी दाखवते आईने जे हे करून ठेवले. आणि त्याला असं वाटलं की आता लगेच जावं लागेल, बाळाला बघायला मिळेल आणि नाळ वगैरे कट करायची आहे, म्हणून तो असा रेडी होता. सगळ्यांचे हार्टबीट्स वाढले होते, म्हणजे रजत, आई असं एकदम म्हणे की आता कधी असा आवाज येतो आणि कधी असं हे होत होतं त्यांना. तर तो आला तिकडनं, मग नर्स आली की म्हणे अगं नर्सने सांगितलं की तिला जनरल, ॲक्च्युली तिला ॲनेस्थेशिया वर्क करत नाही आहे, तिला जनरल ॲनेस्थेशिया द्यावं लागेल. तर म्हणे मग, तर म्हणे तुला आतमध्ये नाही जाता येणार, तुला इथेच थांबावं लागेल. तर तो तिथेच, तो आणि आई मग तिथेच दोघं जण थांबले. त्यांनी सेल्फी वगैरे काढल्या दोघांनी. आणि तुम्ही बघू शकता दोघांचे डोळे बिलकुल लाल. 3 दिवस कोणाची झोप झालेली नव्हती, त्या दोघांची बिलकुलही झोप झाली नव्हती. ती वेगळी सिच्युएशन होती. या सगळ्या सिच्युएशनमध्ये खरंच सांगते सगळ्यांना बळ मिळते हे म्हणतो ना आपण, आणि ते होतं त्यांच्याजवळ की सगळेजण बाळाची यायची फक्त वाट बघत होते. तर ते दोघं जेव्हा बसले होते म्हणे बाहेर, तर तेव्हा थोड्या क्षणामध्ये बाळाचा आवाज आला. तर एकदम आई म्हणे अरे झालं का बाळ? तर मग त्यांना कळलं की नाही इकडे नाही, दुसऱ्या वॉर्डमध्ये झालेला आहे, दुसऱ्या रूममध्ये झालेला आहे बाळ. तर मग त्याच्यानंतर असं असं म्हणतच ते गोष्टीच करत, तर तिकडनं अजून एक आवाज आला माझ्या रूममधनं आणि नर्स बाळाला घेऊन आली. तर बाळाला घेऊन आल्यानंतर मग आई लगेच जाऊन विचारते अरे काय झालं काय झालं. आई तिथे असल्यामुळे थोडेफार व्हिडिओज फोटोज आईने काढले त्यावेळेस. पण या ठिकाणी बाळाची जी नाळ आहे रजत आतमध्ये नाही कट करू शकला, म्हणून त्या डॉक्टरांनी काय केलं, नाळ जी आहे थोडी लांब कट केली आणि लांब कट करून बाहेर आणून रजतकडनं ती नाळ कट करून घेतली. तर इतका छान मोमेंट आहे ना तो. ती व्हिडिओ आहे माझ्याकडे, तर मी नक्कीच अटॅच करते इथे. बाळाचं रडणं, पहिलं रडणं बाळाचं. आणि प्रत्येकासाठी आपलं मूल खरंच खूप जास्ती स्पेशल असतं, जसं आमच्यासाठी पण आहे. आणि बाळाचं पहिलं रडणं, जे खरंच खरंच खूप चांगली गोष्ट झाली की आईने व्हिडिओ काढली. आता मी आयुष्यभर म्हटलं असतं की बाळाचं पहिलं रडणंच मी ऐकलं नाही. तर आईला असं कधीच वाटत नाही की आपलं बाळ रडलं पाहिजे, पण जे झाल्यानंतर एक रडणं कंपल्सरी असतं त्याच्या हेल्थसाठी म्हणून, त्याचे जे गळा मोकळा होत असतो किंवा त्याला काहीतरी मेडिकल टर्म्स आहे ते आठवत नाही मला आता बिलकुलच बोलत असताना. तर त्याच्यासाठी म्हणून असं म्हणतो ना की बाळ झाला झाला बाळाने रडलं पाहिजे, आणि ते रडणं मी ऐकलं नव्हतं, पण थँकफुली त्या व्हिडिओज होत्या त्याच्यामुळे मला कळालं की बाळ रडल्यानंतर कसं वाटतं.
Kommen Sie in der Mitte. Kommen Sie in der Mitte.
You need to cut right here.
Yeah. Here?
Right to the
Yes.
Should I?
Yes.
Jetzt. Ja, strong.
Cut.
Again.
Yes. Very good.
Also was bewegen Sie?
Ja.
Warte, warte.
Ich mache einmal die pH, ja? Ja.
तसंच रक्तानी भरलं, डायरेक्ट बाहेर आणलं होतं, रजतकडे देऊन दिलं. त्यानंतर नाळ कट झाली, नाळ कट केल्यानंतर ते आतमध्ये घेऊन गेलं, त्याला फक्त पुसलं, त्याला आंघोळ वगैरे काहीही घातली नाही, फक्त पुसून दिलं स्वच्छ कापडाने. आणि त्यानंतर मग रजतला छातीला पकडून ठेवायला लावलं. तर तो एक वेगळाच मोमेंट आहे की रजतनी छान पहिल्यांदा रजतनी त्याला बघितलं आणि थोड्या वेळानंतर मला आणलं त्या रूममध्ये, आणि तर ज्या रूममध्ये रजतला ठेवलं होतं. आणि मग रजतनी विचारलं म्हणे डॉक्टरला की आता या सगळ्या गोष्टी ज्या आहे इथून पुढे माझ्यापेक्षा जास्ती रजत छान पद्धतीने एक्सप्लेन करू शकेल, कारण रजत त्या ठिकाणी होता, त्याच्यामुळे रजत छान पद्धतीने तुम्हाला एक्सप्लेन करेल. तर फायनली रजत आलेला आहे आपल्या व्हिडिओमध्ये. तर मी एवढ्या वेळपर्यंत सगळी माझी जी प्रेग्नन्सी आहे किंवा डिलिव्हरीची जी जर्नी आहे ती तुमच्यासोबत शेअर केली. तर आतापर्यंत Actually रजत राजवीरला सांभाळत होता, म्हणून मी पीसफुली तुमच्यासोबत सगळ्या गोष्टी शेअर करू शकली.
Exactly. झोपलो होता इनफॅक्ट तो माझ्याजवळ चांगला छान.
हा झोपला पण होता. आता आमच्या समोर ऍक्च्युली आमच्या दोघांच्या समोर झोपून फक्त कॅमेऱ्याकडे.
आणि खालनं तो कॅमेऱ्याकडे बघतो. आता फुल चार्ज आहे, आता बॅटरीचा आवाज येईल तुम्हाला त्याचा.
<laughs> राजवीर झाल्यानंतर ऑफकोर्स त्याचा जन्म झाल्यानंतर काय काय झालं, कारण त्यावेळेस मी पूर्ण बेशुद्ध अवस्थेत होती, कारण मला जो जनरल ॲनेस्थेशिया दिला होता त्याच्यामध्ये त्या पोझिशनमध्ये कम्प्लिटली आपण झोपून जातो, बेहोश करतात.
हा, म्हणजे बेहोश करतात बेसिकली आणि मग सगळ्या गोष्टी होतात.
हा, मग जेव्हा रूममध्ये आणलं त्यानंतर काय झालं ते तू एक्सप्लेन कर.
हा, तर मग त्या नर्स म्हटले की तू चालतो का पेडियाट्रिशियनकडे, की मी 2 मिनिटात घेऊन येईल. म्हटलं की नाही ठीक आहे. ती म्हटली की तू रूममध्ये जा तोपर्यंत आणि तिथे बस. तर म्हटलं की ठीक आहे. मग मी रूममध्ये गेलो, बसलो. तोपर्यंत ती 2 मिनिटात बाजूलाच पेडियाट्रिशियन होते, त्यांनी सगळं बेसिक चेकअप केलं की एव्हरीथिंग is fine, आणि मग ते बाळाला माझ्याकडे घेऊन आले.
तर ऑब्व्हियसली इथे असं आहे की बाळ झाल्यावर आईच्या जवळ चिपकवून ठेवतात, पण आता ऑब्व्हियसली ही बेहोश होती, तर मग त्यांनी माझ्याजवळ दिलं, म्हणजे की टी शर्ट काढ तू आणि बाळ पण उघडं मी पण उघडं, आणि मला टी शर्ट म्हणजे छातीला असं चिपकवून ठेवलं आणि वरून त्यांनी एक चादर देऊन दिली माझ्यावरनं की. आणि मग मी विचारलं की ही किती वेळात येईल, तर म्हटलं की हिचे स्टिचेस वगैरे चालू आहे आणि मग ही येईलच. आणि मग त्यानंतर ही आली एक 15-20 मिनिटांनी, तर ही बेहोश होती. मग मी डॉक्टरांना विचारलं की हिला होश किती वेळात येईल, तर म्हटलं की मिनिमम अजून अर्धा तास वगैरे तरी लागेल. आणि मी म्हटलं की चला ठीक आहे. मग आम्ही असं बोलत होतो हिची आई आणि मी, मग मी रुपालला आज होतो की रुपाल हे बघ बाळ झालं, हे बघ हे बघ, तू उठतेय का, ऐकतेय का. आणि मला माहित होतं की उठणार नाही आहे, पण कारण डॉक्टर सांगून गेले की अजून अर्धा तास ही बेहोश राहील. पण अगदी 5च मिनिटात ही उठली लिटरली, माहित नाही कसं उठलं, कसा हिचा तो ॲनेस्थेशिया उतरला आणि ती 5 मिनिटात उठली. म्हटली की दाखव मला, दाखव मला, दाखव. मग मी हिला सांगत होतो, ऑब्व्हियसली ती गुंगीत होती पण ती उठली आणि ती बोलत होती माझ्यासोबत. म्हटले की नाही नाही मला दाखव मला दाखव मला बघायचं. मी सांगितलं की अगं माझं जो दिलं आहे सगळं व्यवस्थित आहे, तू आधी थोडी व्यवस्थित हो, तुला कसं वाटतं. तर म्हटलं की नाही नाही मला बाळ दाखव बाळ दाखव. मग हिच्या आईने असं जसं तिला बाळ दाखवलं, मग ही बघितलं की म्हणे, आणि मग ही लिटरली म्हणजे मला वाटलंच नाही, त्यानंतर ही सगळं व्यवस्थित बोलत होती. म्हणजे थोडंसं बोलण्याचं डोळ्यात असं झापड असल्यासारखी होती पण व्यवस्थित, म्हणजे बाकी सगळं समजत वगैरे होतं. ती बेहोशीत असल्यासारखी म्हणणार नाही, एकदम नॉर्मली व्यवस्थित होती. याला बघितलं, याची पप्पी घेतली, म्हणाली किती छान आहे, असं खूप खूप चांगलं झालं. आणि लकीली त्यावेळेला मी व्हिडिओ काढला.
म्हणून नव्हती डिलिव्हरी होत.
हो का?
हो, आता आपल्याला हे असं बांधून हे करायला लागेल बरोबर.
डोकं फसलं होतं बाळाचं.
काहून का असं झालं आई?
हे
ते काय ना ते होतं म्हणे,
हा.
डोकं फसलं होतं ना.
ते ते हाडामध्ये फसलं होतं ना.
अगं बापू का?
आता हा होते ते बरोबर, अगं होते ते. ठीक आहे, त्यांना काही हे नाही राहत. ते तो बाळा दूध नाही पाजायचं का त्याचं,
हा
हा.
ते त्याच्या छातीले पाय कसं वलवल करून टाक.
अबे माय इथं दूध पिऊ राहिला तो, आपोआप गेला इथं बरोबर तोंड नेलं त्यानं.
अगं बाई,
नाही तर काय, तुला दूध नाही पाजायचं का?
अगं बाई.
हे बांधल्यानं येऊन जाते. आता आपण काय करायचं, इकडून तिकडून खोल करायचं
ते म्हटले की
हा.
आणि बांधायचं, म्हणजे बरोबर येऊन जाते. आता होते होते असे.
डब्बो लात दाखव, तुझे पाय दाखव.
येऊली येऊली.
अगं बाई, हे पाय मारत होते का ग तू?
खूप मारले ग खूप.
हा.
हो म्हणते,
हो हो
अच्छा, हो.
हो म्हणते,
हे पाय मारत होता तू मला.
हो
हा, हात मारत होता,
हो
हो
मस्त्या करत होता माझ्यासोबत.
हो
हो.
हो म्हणते बाबा, हो म्हणते, डोळे मारते रे बा.
असं असं दाखव ना मला, नाही का दिसत.
तर चला मग, आमचं बाळ पण मस्त आम्हाला छान साथ दिली त्यांनी व्हिडिओ शूट करत असताना आणि तुमच्यासोबत ह्या छान आठवणी शेअर करत असताना. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा आणि अजून पण चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर राजवीरसाठी तरी सबस्क्राईब करा.
प्लीज सबस्क्राईब करा.
आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि पुढच्या व्हिडिओजमध्ये मी सांगणार आहे तुम्हाला संपूर्ण माहिती की हॉस्पिटलमध्ये बाळाला काय काय, बाळाचं काय काय चेकअप केलं जाते, आई किती दिवस हॉस्पिटलमध्ये राहते, काय काय सगळ्या फॅसिलिटीज असतात, किती खर्च येतो बेसिकली, आणि जर तुम्हाला प्रायव्हेट रूम करायची असेल त्याच्यासाठी काय असते.
हां,
आणि तो एक वेगळा एक मॅटर झालेला होता हॉस्पिटलमध्ये, त्याच्यासाठी खूप भांडणं वगैरे पण झालेले आहेत आमचे लिटरली त्या हॉस्पिटलमध्ये.
एक्झॅक्टली.
तर त्या सगळ्या गोष्टी मी त्या व्हिडिओजमध्ये नक्कीच शेअर करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या.
आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या.
धन्यवाद.
धन्यवाद.